मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले हो पंढरी, हरिनामाचा गजर करते चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. चंदनाची उटी लावू प्रभूच्या हाताला, चंदनाची उटी लावू प्रभूच्या हाताला. कस्तुरीचा टिळा शोभे हो भाळात, कस्तुरीचा टिळा शोभे हो भाळात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, प्रभूच्या गळ्यात, प्रभूच्या गळ्यात.